कबीर होता भक्त देवाचा, ऐका देऊन चित, ऐका देऊन चित, असुरी पुरुषामधी भावित. अन्न वस्त्रा वाचून शाणी घरात होती हैराण, घरात होती हैराण, खायाला तिळभर नव्हतं अन्न. त्या कबीराच्या घरला पावन आलं रव सोळा जन्म. आले की संत जन घडी मग लावणी या पावसान. कबीर म्हणतो दासुरीला उष्णयान कोठून, उष्णयान कोठून वाढया संताला भोजन. जरी दादा पल्या हितन भोजन आज नाही मिळत, आज नाही मिळत, आपलं घेऊन जाताल सत्व. त्या कबीराची तवा सुंदरा उसण्याला निघाली, पावसात निघाली, दोन घंटे रात्र झाली. वाण्याच्या रस्त्यान चालता दुकान पायली, दुकान पायली, अवघे दुकान लावली. एक दुकान उघड्या होता, एक झडप लावलं, एक झडप लावलं, हवानी बसलाय खुशालीत. त्या कबीराची तवा सुंदरा बोले वाण्याला उतर, बोले वाण्याला उतर, आम्हाला शिदा द्यावा लवकर. गुळ तांदळी आवास द्यावे, कणिक चार सेर, कणिक चार सेर, उन्या पैसे घ्यावे सत्वर. वाणी मांडतो नगरी आनंद, तुला सांगतो खर, तुला सांगतो खर, न उदार घडीभर नाही राहणार, उदार घडीभर नाही राहणार. वाणी म्हणतो ऐकणारी, संगत कर घडीभर, संगत कर घडीभर, सीधा मी देईन तुला लवकर. झाली आडनावी रसिदा नाही जात घेऊन, नाही जात घेऊन, सत्व जाईल ये म्हणून. त्या वाण्याशी करार केला, दिल राव वचन, दिल राव वचन, संत मी जेऊ घालून येईन. रूप पावून रे भुललाय वाणी चंचल झाला चित, शिदा मोजून घाली पदरात. शिदा पाणी ओ घेऊन सुंदरा चालती लगबगीत, कबीर वाट पाहतो दारात. स्वयंपाक पाणी करुण संत जेवण तृप्त झाले, जेवण तृप्त झाले जाऊन निद्रागत राहिले. त्या कबीराची तवा सुंदरा बेत बेत बोले, वाण्याला वचन देऊन आले. उदारशी दावा कुठे मिळेना, नगर सार धुंडले, नगर सार धुंडले, सत्वासाची शिर विकले. कबीर म्हणतो बरा शिष्याला पुरवाण्याचा हात, पुरवाण्याचा हात, नको वचनाला तुला खोट. पाऊस पडला चिकुल झाला, कैशी जाऊ रस्त्यान, कैशी जाऊ रस्त्यान, खांद्यावर घेतलं ओ कबीरान. वाण्याच्या दुकानी बाईला दिल राव सोडून, कबीर महागारी आला परतून. वाणी म्हणतो तांब्या भरला, पाय टाक दोहुन, पाय टाक दोहुन, पाय नाही भरलं ओ चिखलान. वाणी म्हणतो पाय कस वाचिवल चिखला, वाणी झाला समाजत. एक वचनी भ्रतार माझा, कबीर मोठे गुणी, कबीर मोठे गुणी, आणि लय खांद्यावर बैसोनी. त्या कबीराचे नाव ऐकता गेला हिरवून वाणी, गेला इगरून वाणी. अपराध घडला मातो तरी, अपराध घडला मातो तरी. सारी चोळी करुण पाया पडतो हात जोडून, पाया पडतो हात जोडून, राग धरू नको पुत्राचा म्हणी, राग धरू नको पुत्राचा म्हणी. अवधूत बाबा म्हणे रे देवा कशी केली करणी, लज्जा राखली ओ देवानी, लज्जा राखली ओ देवानी. आसुरी पुरुषामध्ये नारीची पहिली होती प्रीत, पहिली होती प्रीत, नाता आहे विरळा गत. कबीर होता भक्त देवाचा, ऐका देऊन चित, ऐका देऊन चित, आसुरी पुरुषामध्ये भवित.